नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून थकीत आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. काल सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून म्हणजेच राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा शासन निर्णय जी आर निर्गमित केलेला आहे. आता या जी आरच्या माध्यमातून थकीत आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी कोणता निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि कर्जमाफी संदर्भातला नवीन अपडेट काय आहे या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, काल सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून नियमित आणि थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठीच्या म्हणजे कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी काल एक मोठा समितीमध्ये बदल केलेला आहे. आता या समितीमध्ये कोणता बदल केलेला आहे याच्या थोड-, याच्यात थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, काल सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीसाठी जी समिती गठीत केलेली आहे त्या कर्जमाफीच्या समितीमध्ये काही बदल केलेला आहे. आणि का बदल केलेला आहे की कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी सरकारच्या माध्यमातून म्हणजे सहकार विभागाच्या माध्यमातून हा जी आर काढलेला आहे आणि बँकांच्या माध्यमातून तर संपूर्ण प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत ही दिलासादायक बातमी आपण म्हणू शकतो. राज्य सरकारने तर शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे की ही कर्जमाफीची समिती गठीत झालेली आहे. या कर्जमाफीच्या समितीचे समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या कोणकोणतं कर्ज आहे, किती लाखांपर्यंत आहे, म्हणजे याच्यावरती अभ्यास करण्यात येईल आणि संपूर्ण समितीचा अहवाल आल्यावर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. परंतु या समितीमध्ये सरकारने बदल केल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट आपण म्हणू शकतो. आता या समितीमध्ये कोणता बदल केलेला आता सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या समितीमध्ये काही बदल केलेले ज्याच्यामध्ये अवर मुख्य सचिव जलसंपदा विभाग, याचबरोबर प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग, याचबरोबर सचिव असतील, कृषी आयुक्त असतील किंवा व्यवस्थापकीय व्यवस्थापकीय संचालक असतील माहिती यांच्या माध्यमातून आता काही बदल केलेले आहेत. आणि हे नवीन जे म्हणजे यांचा जे नवीन समावेश केलेला आहे याच्यामध्ये, तर या यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची गोळा केलेली माहिती पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे आणि नंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. म्हणजे थकीत शेतकरी असतील किंवा कर्जदार शेतकरी असतील यांची माहिती गोळा करण्याचे काम बँकांच्या माध्यमातून प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांची माहिती महाआयटीच्या माध्यमातून म्हणजे शेतकऱ्यांची माहिती माहितीच्या माध्यमातून माहिती विभागाच्या माध्यमातून ऑनलाईन केली जाणार आहे आणि नंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. काल मोठा निर्णय, मोठा जी आर सरकारने निर्गमित केलेला आहे. त्यामुळे आता कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत होणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर बँकांच्या माध्यमातून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे थकीत असतील शेतकरी, नियमित कर्जदार शेतकरी असतील किंवा काही शेतकऱ्यांचं डीपीडी कर्ज झाले असेल, काही शेतकऱ्यांचं रेग्युलर असेल, म्हणजे कर-, कर्जाचे वेगवेगळे प्रकार असतात, तर त्याच्यावरती बँकांच्या माध्यमातून अभ्यास असेल किंवा ही कर्जमाफीची माहिती असेल गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. ज्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, विविध सहकारी बँका असतील, विविध सहकारी पतसंस्था असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील. आता राष्ट्रीयकृत बँकामध्ये State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank असेल, याचबरोबर बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर इतर ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डाटा जो आहे कर्जमाफीचा किंवा कर्जाचा संपूर्ण माहिती गोळा करण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी ही मोठी मदत होणार आहे. त्यामुळे ही थोडीशी दिलासादायक अपडेट आपण शेतकऱ्यांसाठी म्हणू शकतो. काल सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून हा मोठा बदल केलेला आहे आणि या बदलामध्ये कर्जमाफीच्या प्रक्रिया पार पाडण्यासाठीचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता आपण पाहण्याचा प्रयत्न करूया, जर तुमचं कर्ज दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामधलं असेल तर तुम्हाला कर्जमाफी होईल का? तर याचं उत्तर आहे हो, कारण की तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये या काळामधलं असेल आणि ते कर्ज तुमचं थकीत पडलेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ हा शंभर टक्के होणार आहे. कारण की राज्य सरकारने शेतकऱ्यांना ऑलरेडी वचन दिलेलं आहे की जे शेतकरी थकीत कर्जदार असतील त्यांना आम्ही कर्जमाफी देऊ आणि किती लाखांपर्यंत देऊ. सरकार तर म्हणत होतं सरसकट निवडणुकीच्या कालखंडामध्ये, परंतु सरसकट कर्जमाफी होणं शक्य नाही. त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचा लाभ दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामधला आहे त्या शेतकऱ्यांना जुन्या कर्जमाफीसाठी पात्र केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा ही असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस ही असेल. या दोन्ही कर्जमाफी अंतर्गत पात्र असलेल्या किंवा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीसाठी पात्र केलं जाणार असल्याची माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. परंतु आपण पाहतोय कृषी विभाग असेल किंवा जी कर्जमाफीची समिती गठीत झालेली आहे या कर्जमाफी समितीच्या माध्यमातून आता कर्जमाफीचा संपूर्ण राज्यभरातला अहवाल गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि कर्जमाफीच्या समितीच्या माध्यमातून याच्या अगोदर जी बच्चूभाऊ कडू सोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की जवळपास दोन लाख एकोणसत्तर हजार कोटींचं कर्ज राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरचं आहे आणि त्याच्यामध्ये सदतीस हजार कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे आणि हे सदतीस हजार कोटी रुपये कर्ज जवळपास चोवीस लाख शेतकऱ्यांकडे आहे आणि या चोवीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर ते आतापर्यंत जवळपास चोवीस लाख शेतकरी थकीत कर्जदार म्हणून आहेत. काही डीपीटी मध्ये गेले किंवा काही म्हणजे <clears throat> म्हणजे त्यांचं कर्ज हे होऊन म्हणजे जवळपास त्यांचं थकीत पडून एक दोन वर्ष झालेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांनी रिन्यू करून सुद्धा त्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे. मग असे जे शेतकरी कर्जमाफीसाठी जे पात्र आहेत त्यांना मात्र पात्र केलं जाणार आहे. परंतु याचा किंवा याचा दुसरा मुद्दा असाही होऊ शकतो की थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी सरकार देणार, परंतु नियमित शेतकऱ्यांचं काय होणार? कारण की बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून नियमित शेतकऱ्यांचा सुद्धा हा प्रश्न उचलण्यात आलेला होता की त्यांनी काय पाप केलं, त्यामुळे नियमित शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी होऊ शकते. परंतु आता ह्या कर्जमाफीचा अहवाल आल्यावर आपल्याला कळेल. परंतु एक पुढची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून पार पाडलेली आहे. काल सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्जमाफी समितीची जी बदल कर्जमाफीच्या समितीमध्ये जो सरकारने बदल केलेला आहे तर ज्याच्यामध्ये याच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी आता मदत होणार आहे. अवर मुख्य सचिव असतील, जलसंपदा विभाग असेल, प्रधान सचिव असतील किंवा माहिती व तंत्रज्ञान विभाग असेल किंवा सचिव आयुक्त सचिव कृषी आयुक्त असतील किंवा व्यवस्थापकीय संचालक असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो डाटा ही कर्जमाफी समिती गोळा करणार आहे तर तो डाटा ऑनलाईन केला जाणार आहे आणि हा डाटा ऑनलाईन केल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे एक काल सहा फेब्रुवारी रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून एक महत्वाचा जी आर काढलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. त्यामुळे कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी ही मोठी मदत होणार आहे. आणि जी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला जी कर्जमाफीची समिती गठीत झाली होती या समितीला सुद्धा कर्जमाफीचा डाटा गोळा करण्या किंवा गोळा करण्याकरिता किंवा संपूर्ण माहिती पोर्टलवर ऑनलाईनला अपलोड अपलोड करण्याकरिता हा मोठा दिलासा किंवा ही मोठी मदत होणार आहे आणि एक कर्जमाफीचं पाऊल पुढे गेलंय असंही आपण म्हणू शकतो. राज्य सरकार तर म्हणलेलं आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आणि त्याच्यासाठी एक पुढचं पाऊल आणि एक पुढची प्रक्रिया पार पाडण्यासाठीचा एक महत्वाचा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित केलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी थोडीशी आनंदाची आणि दिलासादायक अपडेट आपण म्हणू शकतो. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतंय, सरकार कर्जमाफी करेल का? याचबरोबर सरकार याचबरोबर सरकारचं धोरण तुम्हाला कसं वाटतंय? खरंच सरकारने जे दिलेला शब्द तीस जून पूर्वीचा जो होता कर्जमाफीचा ते सरकार पूर्ण करेल का? यावर तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंट्स मध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास ते थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.